डिजिटल इंडियाच्या युगात देश प्रगती करतोय, त्यासोबतच डिजिटल फसवणुकीच्या घटनांमध्येही सातत्याने वाढ होतीये. अशा सर्व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते नवीन तंत्रज्ञान ॲप लॉन्च करण्यात आलंय, ज्यावर सोशल मीडिया, सायबर पोलीस, बँका, NBFC संस्था सर्व एकाच ॲपवर असतील, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याच्या बाबतीत प्रतिसाद कमी वेळेत देता येईल आणि गुन्हेगारी कमी करता येईल.
Maharashtra, we have created a platform which is one of the unique platforms. It was also demonstrated in the Home Minister's meeting and it was appreciated by everyone. Now this platform brings all the digital players on one single platform.
काही दिवसांपूर्वी महायुती सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेत पैसे मिळवून देण्याच्या नावाखाली अनेक महिलांसोबत फसवणूक झाल्याच्या बातम्या आल्या होत्या आणि देवाभाऊंमुळे आता सर्व बँकिंग आणि पोलीस युनिट एका ॲपवर आलंय, तर त्यामुळे येणाऱ्या काळात सायबर गुन्ह्यांची संख्या कमी होऊ शकते. याला म्हणतात देवाभाऊ इन ॲक्शन.